तुकाराम मुंढेंवर सूडबुद्धीनं कारवाई केल्याचा सुभाष घाटेंचा आरोप. 12 कर्मचाऱ्यांना कामावरून काढल्याचा मुद्दा विधानसभेत गाजला. तत्कालीन मनपा आयुक्त तुकाराम मुंढे यांनी आपली कथित हूकूमशाही लावत आम्हा 12 कर्मचाऱ्यांना बेकायदेशीरपणे नोकरीवरून काढले, असा गंभीर आरोप सुभाष घाटे यांनी केला आहे. या प्रकरणाचा मुद्दा विधानसभेतही मोठ्या प्रमाणात गाजला होता. सुभाष घाटे हे आमदार कृष्णा खोपडेंचे मेहुणे असल्याने आपल्यावर सूडबुद्धीने ही कारवाई करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सुभाष घाटे यांनी सांगितले की, तुकाराम मुंढे यांना आम्हा 12 कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचा कोणताही अधिकार नसताना आम्हाला बेरोजगार करण्यात आले. नागपूर महानगरपालिकेत झालेली आमची भरती बोगस नसून पूर्णपणे कायदेशीर होती. मात्र तरीही आम्हाला नोकरीवरून काढण्यात आले. सध्या हे प्रकरण न्यायालयात सुरू असून आम्हाला न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे. एक दिवस आम्हाला नक्कीच न्याय मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तुकाराम मुंढे यांच्या कार्यकाळावरही सुभाष घाटे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. 20 वर्षात 24 वेळा बदल्या झालेला अधिकारी जनतेसाठी झटणारा असेल असे वाटत होते, मात्र प्रत्यक्षात आम्हाला तसा अनुभव आला नाही, असे ते म्हणाले.
नेमकं या प्रकरणामध्ये तुकाराम मुंढेचं माझं असं काही घेणं देणं नाही आहे, पण तुकाराम मुंढे ज्या पद्धतीनं हताश दिसले की या पूर्ण विधानसभेमध्ये त्यांचा या पूर्ण हिवाळी अधिवेशनमध्ये मुद्दा गाजला आणि ते हताश झाले. हताश झाल्यानंतर त्यांच्याकडे कोणतंही प्रकरण नसताना त्यांच्या हातामध्ये माझं प्रकरण आलं आणि माझा हा यांचा मेहुणा आहे आणि यांच्या मेहुण्याला मी बरखास्त केलं नोकरीवरून, म्हणून हे सर्व आरोप या ठिकाणी करण्यात आले आहे. तथ्य काहीच नाही आहे. त्यांनी जे माझ्यावर ते मला जे आमच्या 12 लोकांना जे बरखास्त केलं, त्यांचे अधिकार नसताना सुद्धा त्यांनी आम्हाला कारवाई करून बरखास्त केलं. म्हणजे एक प्रकारे ते ज्या पदावर ते काम करतात त्या पदाचा गैरवापर करून चुकीच्या पद्धतीनं सूडबुद्धीनं आम्हाला त्या ठिकाणी बरखास्त केलं. मी 1993 पासून आजपर्यंत एवढ्या समित्या गठीत झाल्या. एक सदस्य समिती माननीय विलासराव देशमुख तत्कालीन मुख्यमंत्री त्यांनी गठीत केली होती. TC Benjamin या समितीचे अध्यक्ष होते, त्यांनी आमची सुनावणी घेतली, पण आम्हाला त्यांनी क्लीन चिट दिली असं कुठेही त्यांना आढळलेलं नाही आहे. हे त्यांची जी चुकीची माहिती त्यांना दिल्या गेलेली आहे की हे बोगस भरती आहे आणि बॅकडोर एंट्री आहे, असं कुठेही आजपर्यंत सिद्ध झालेलं नाही आहे. कोर्टातसुद्धा सिद्ध झालेलं नाही आहे आणि महानगरपालिकेत नाही आणि अनेक समित्यामध्ये सिद्ध झालेलं नाही. आमच्यावरती हा अन्याय केलेला आहे, कारण याआधीसुद्धा मी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस असताना त्यांच्या रामगिरी या बंगल्यावर ते आत्मदहन केलं होतं या प्रकरणासाठी, कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यानंतर त्यांनी न्याय दिला आणि आम्हाला तेव्हा घेतलं आणि घेतल्यानंतर आमची सेवा ज्येष्ठता आणि वेतन निश्चिती आम्हाला करायची होती, म्हणून तत्कालीन आयुक्त अभिजितजी बांगर यांच्याकडे आम्ही रीतसर अर्ज केला होता, फाईल पुटअप केली होती. पण काही दिवसातच या तुकारामाचे वारे वाहायला लागले आणि अभिजितजी बांगर गेले आणि तुकारामजी मुंढे आले आणि यांनी काय केलं की त्यांनी मागील 15 दिवसात काय केलं, त्याचं खोदकाम केलं आणि 256 फाईल यांनी आपल्याकडे बोलावून घेतल्या आणि त्या 256 फाईलवर ते क्युरी केल्या. यांना कोणताही अधिकार नाही त्या 256 फाईलवर ते. तुम्ही जेव्हापासून चार्ज घेता त्याच्यानंतर पुढे तुम्हाला चालायचं आहे, मागे त्यांनी काय केलं हे बघायचं नाही, पण तुम्ही तुमची माझी फाईल बोलवली आणि त्याच्यात क्वेरी करून सूडबुद्धीनं तुम्ही हा प्रयोग केलेला आहे, त्याचा भोगतमान आम्ही आज बी भोगत आहोत. ते सनदी अधिकारी आहेच नाही, ते सनकी अधिकारी आहे. त्यांच्या अधिकारात त्यांचं रेकॉर्ड आहे. 20 वर्षात 24 बदल्या का बरं झाल्या? कारण ते एकच IS आयुक्त आहे. हे बाकीचे काय भाजीपाला आहे का? बाकीचे IS केलं नाही, कोणी कष्ट केले नाही, या एकट्यानेच कष्ट केले. हा गरिबीतून एकटा गेला, हा एकटाच नाऱ्या होता, याला काहीच अक्कल नाही, बाकीच्याला सर्वांना अक्कलच नाही, याला एकट्याला अक्कल आली आहे. कोरोना काळामध्ये त्यांच्या बंगल्यावर ते शासकीय बंगल्यावर ते त्यांचा वाढदिवस साजरा झाला होता आणि तिचे व्हिडिओ आणि तिचे फोटो मी व्हायरल केले होते सोशल मीडियावर की ते सर्वांना या पुऱ्या नागपूरच्या जनतेना आव्हान करत होते की सोशल डिस्टन्सिंग पाळा आणि तोंडाला मास्क लावून त्याचा प्रयोग करा. पण वास्तवता त्यांच्या बंगल्यावर जेव्हा त्यांचा वाढदिवस केक कापून सादर करण्यात आला त्यावेळेस सर्व कर्मचाऱ्यांच्या एकाही तोंडाला मास्क नव्हते, एकाचंही सोशल डिस्टन्सिंगचं पालन नव्हतं आणि हे जनतेला सर्वांना आव्हान करत होते की तुम्ही सोशल डिस्टन्सिंगचं पालन करा, तुम्ही मास्क लावा. याच्याच सूडबुद्धी त्यांनी घेतली आणि मला त्या ठिकाणी आमच्या 12 कर्मचाऱ्यांना बरखास्त केलं. यानंतर मी हायकोर्टात गेलो, हायकोर्टाने सांगितलं की यामध्ये आम्ही न्याय देऊ शकत नाही. त्यानंतर मी मंत्रालयामध्ये धाव घेतली आणि आदरणीय नगर विकास मंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्याकडे आणि नगर विकास विभाग याच्याकडे माझी अपील सध्याही प्रलंबित आहे आणि त्या अपीलवर ते 8 ते 10 वेळा आमची सुनावणी लागली, पण काही कारणास्तव परत ते रद्द झाली आणि आज बी मी त्यासाठी न्यायासाठी लढत आहो. या राजकीय प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही आहे. खोपडे साहेब खोपडे साहेबाचं काम करत आहे, दटके साहेब दटके साहेबाचं काम करत आहे आणि मी माझं काम करत आहे. पद्धतीनं नोकरी मिळवायची आहे. मी नियमानुसार आणि संविधानाच्या प्रक्रियेतून मी माझ्या नोकरीच्या संदर्भामध्ये लढत आहे. आताच मी तुम्हाला सांगितलं की मुंढे साहेब हताश झाले, त्यांच्या पुढे काहीच नव्हतं बोलायला, म्हणून त्यांनी मेवण्याला पुढं केलं. काही मेवणा होणे काही गुन्हा आहे का? हो आहे, मी मेवणा आहे, मी त्यांचा साळा.
या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया देताना आमदार कृष्णा खोपडे यांनी स्पष्ट केले की, सुभाष घाटे हे माझे मेहुणे असल्यामुळे नव्हे, तर तुकाराम मुंढे यांचा संपूर्ण कार्यकाळ संशयास्पद असल्याने आम्ही त्यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली आहे. जरी संबंधित आयोगाने त्यांना क्लीन चिट दिली असली तरी आमची लढाई अजून संपलेली नाही. पुढेही तुकाराम मुंढे यांच्या विरोधात लढा सुरूच ठेवणार असून त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, असेही कृष्णा खोपडे यांनी सांगितले.
संदर्भात विधानसभेमध्ये हा प्रश्न खूप गाजला आहे आणि त्याचे पुरावे सहित त्यांनी काय काय कृत्य केलं 7 महिन्यामध्ये हे सर्व पुरावे शासकीय फाईलमध्ये आहे. त्याचे पुरावे सहित आपण आरोप लावले होते, परंतु डिपार्टमेंटचे IAS लोक एका IASला वाचवण्यासाठी जे उत्तर त्यांनी दिलं त्याच्या कोणीच त्या उत्तरामध्ये समाधान नव्हतं. शासनाच्या वतीने मंत्री महोदयांनी उत्तर दिलं आहे, परंतु जे सत्यता बाहेर यायला पाहिजे नव्हती ते कुठंतरी सत्यता लपून ठेवण्याचं काम संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणी केला. हा विषय काही आता समाप्त झाला नाही, पुढे हा विषय पुन्हा त्या ठिकाणी गाजेल आणि जे सत्य आहे ते जनतेच्या समोर आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही पहिली घटना आहे. एखाद्या IAS अधिकाऱ्याच्या विरुद्ध कोणी अधिकारी तक्रार कधी करत नाही आणि पोलिसात तर मुळातच करत नाही. ज्या दोन महिलांनी हिंमत दाखवली, यांच्या दोन महिलेला त्यांनी टॉर्चर केलं, यांच्या चुकीच्या फाईलवर सह्या होऊ नये आणि म्हणून त्या महिलेने जे हिंमत त्यावेळेस दाखवली आणि त्या दोन्ही महिलेला त्यांनी आपल्या ऑफिसमध्ये बोलून, आपल्या घरी बोलून जे टॉर्चर त्या ठिकाणी केलं आणि म्हणून त्या दोन्ही महिलेने सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. दुर्भाग्य असं होतं का त्यावेळेस अनिल देशमुख हे गृहमंत्री होते आणि त्यामुळे त्या तक्रारीची दखल त्या ठिकाणी पोलीस कमिशनरनी घेतली नाही. उलट ती तक्रार स्मार्ट सिटीच्या अध्यक्षाकडे, शासनाकडे इकडे तिकडे पाठवण्याचं काम केलं. पोलिसाची बी त्यावेळीची भूमिका अनिल देशमुखच्या दबावाखाली होती, नाहीतर एखाद्या अधिकाऱ्यांनी अगर एखाद्या महिलेला म्हणा, आम जनतेने एखाद्या महिलेला टॉर्चर केलं तर पोलीस तर दिशा जागृत होते, ताबडतोब त्याच्यावर FIR दाखल करते, त्याला अंदर करते. तुकाराम मुंढेसाठी काही अलग कायदा थोडी होता, अलग नियम थोडी होता, संविधानामध्ये काय IAS अधिकाऱ्याची अलग काही प्रोव्हिजन थोडी होतं. त्या दोन महिलेने जेव्हा टाकला याचा मतलब त्या दोन महिलेला कुठंतरी यांनी टॉर्चर केलं असेल, कुठंतरी त्रास दिला असेल, म्हणूनच महिला अधिकाऱ्यांनी त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आणि सरकार उद्धव ठाकरेचं होतं, गृहमंत्री अनिल देशमुख होते, त्यात न्याय मिळेल ही कोणाशी जोडण्याचं काही कारण नाही आहे. जेव्हा माणूस तितर वितर होते, जेव्हा माणसाची मानसिकता बिघडते, आणि त्यावेळी तो काही ना काही उलट सुलट काही ना काही बोलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो. महानगरपालिकेचे 106 कर्मचारी आमच्या परिवारातल्या 106 कर्मचाऱ्यापैकी शासनाने 89 कर्मचाऱ्याला न्याय दिला, त्याच्यानंतर 17 कर्मचाऱ्याला न्याय दिला आणि शासनाच्या आदेशाप्रमाणे ते लागले होते. आता तो कोणाचा आणि हा कोणाचा याला बोलून काही अर्थ नाही आहे. आमचे 106 कर्मचारी जे होते आमच्या परिवारातलेच होते.
कोरोना काळात लोकांना नियमांचे ज्ञान देणारे आयुक्त स्वतः मात्र आपल्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात कोणतेही नियम पाळत नव्हते. त्या कार्यक्रमाचे व्हिडिओ आपण व्हायरल केल्यामुळेच आपल्यावर ही कारवाई करण्यात आली, असा आरोपही सुभाष घाटे यांनी केला. आम्हा 12 कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा यासाठी आपण मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यासमोर आत्मदहनाचा प्रयत्न देखील केल्याची माहिती त्यांनी दिली. मात्र तरीही अद्याप न्याय मिळालेला नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. पुढे देखील न्यायासाठी आमची लढाई सुरूच राहील, असा विश्वास देखील त्यांनी यावेळी दर्शविला. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, Nagpur.
Gramayan Pratishthan VIA agro forum के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो 26 से 30 दिसंबर। यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, bamboo items, household goods, clothing, food, Ayurvedic, cosmetic, artisan products and more.
Be vocal for local and visit Gramayan Udyam Expo 26 से 30 दिसंबर, कुसुमताई वानखेड़े सभागृह, धरमपेठ, नागपुर.